आज सकाळी 6लाच उठून केक बनवायची तयारी केली, कारण घरच्यांची फरमाईश होती, संडे आहे तर त्यांना केक खायचा आहे सकाळी. तर मी इथे 200 ml दूध घेतलेलं आहे. नॉर्मल आपल्याला दूध घ्यायचं आहे रूम टेम्परेचरचा. याच्यात अर्धा कप मी घातलेला आहे साखर. साखर बारीक वाटून घेतलेली ती घातली आहे आणि 3 टेबलस्पून घातलेलं आहे तेल. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपण आता घालणार आहोत 1 कप म्हणजे 240 ग्राम मैदा. आता हे सर्व आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही हा टी टाईम केक करून बघा, फार छान लागतो टेस्टला आणि हा डबल फ्लेवरचा आहे तर अजूनच मस्त लागतं टेस्टला खायला. ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा आपण घालणार आहोत बेकिंग सोडा. बेकिंग सोडा जास्त घालू नका, नाही तर केक आपला जास्त वरून क्रॅक येतील त्याला. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पण जास्त दूध घालून एकदम पातळ नाही करायचं आहे आपल्याला, एवढं असं घट्ट ठेवायचं आहे फक्त. हे बघा असं एवढं. आता आपण हे 2 पोर्शनमध्ये सेपरेट करून घेऊया आणि एकामध्ये आपल्याला घालायचं आहे Cocoa Powder. 1.5 ते 1.75 चमचापर्यंत तुम्ही Cocoa Powder घाला. तुम्ही किती मैदा घेतलेला आहे त्या हिशोबाने तुम्हाला घालायचं आहे Cocoa Powder. आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त डार्क हवं असेल तर तुम्ही कोको पावडरची क्वांटिटी थोडी वाढवू शकता. आणि दुसरं जे आपण पोर्शन ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे Vanilla essence. आणि केक ट्रेमध्ये हे चांगलं आपण ओतून घेऊया सगळं. खाली आपण चांगलं पसरवून घेऊया. ह्याला एकदाच इथे टॅप करूया, कारण ह्याच्यानंतर आपण जे नंतर दुसरं मिश्रण घालणार आहोत कोको पावडरचं ते आपण टॅप नाही करू शकणार आहे, नाहीतर सर्व एकदम जास्त मिक्स होऊन जाईल. आपल्याला हे हलक्या हाताने चांगलं पसरवून घ्यायचं आहे. डबल फ्लेवर असल्यामुळे हा केक टेस्टला फार छान लागतो. तुम्ही हा केक बनवा, खा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे आपला केक मी मस्त असं ट्रेमध्ये भरून घेतलेला आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे, गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. 5 मिनटं अगोदर मी गरम करायला ठेवलेली. ह्याच्यात आपलं केक ठेवूया आणि ह्याला झाकण ठेवून आपण एक 20 मिनटं असंच बेक करून घेऊया. हे बघा आपला केक चांगला झालेला आहे वाटतो, आपण बघून घेऊया सुरीने. आपण 10 मिनटं थंड करून घेऊया आणि ह्याला मस्त साईडने कट करून एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. छान असा आपला केक झालेला आहे. तुम्ही दुसऱ्या फ्लेवरचाही कुठला करू शकता, पायनॅपल करू शकता.
मँगो केकही करू शकता. व आपला केक मस्त असा बेक झालेला आहे. सगळ्या बाजूनी बघा मस्त कलर आलेला आहे त्याला आणि मस्त असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. आमच्या घरी हा केक बनवला, सगळे मग एकदम खुश. बघा किती छान कलर आलेला आहे डबल फ्लेवरचा. तुम्ही पण हा असा केक बनवा आणि मस्त खा.